नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. सायली अर्जुनची वाट बघत बसलेली असते. मात्र इकडे प्रिया आणि अस्मिताचे त्यांच्या दोघांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे फाईल शोधत असतात. प्रियाला फाईल सापडत नसते, परंतु ती काही हार मानत नसते. पण अर्जुन मात्र इकडं सायलीच्या आठवणी काढत असतो. जे काही सायलीसोबत घालवलेले क्षण असतात अर्जुनला खूप आठवत असतात. इकडे प्रियाला आता फाईल सापडली नाही तर कशी करायची? आता अर्जुन आणि सायलीला त्यांच्या वाढदिवसाला द्यायला सरप्राईज तर द्यायला पाहिजे. तितक्यात अस्मिताने फाईल काढून फेकत असते. त्यातून एक फाईल पडतो इम्पॉर्टंट फाईल्स म्हणून. अर्जुन आणि सायलीला ह्याची काहीच कल्पना नसते की ह्या दोघांचं काय सुरू आहे आणि त्या दोघी काय करतील. अर्जुन इकडे सायलीला बघून इतका खुश होतो की त्याचा आनंद गगनात मावेनासा होतो. तो तिच्यासाठी अंगठी आणलेला असतो. तिच्या आठवणीतच अर्जुन हरवून जातो. सायलीसुद्धा इतके स्वप्न पाहत असते की आज फायनली मी अर्जुनला सांगणार आहे आणि आमच्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे असं त्या दोघांचं असतं. अर्जुनसुद्धा सायलीला सगळं सांगण्यासाठी आलेला असतो. तिच्यासाठी तो अंगठी आणलेला असतो. दोघांमध्ये आता खूप छान बॉन्डिंग सुरू झालेलं असतं. सायलीसुद्धा अर्जुनच्या आठवणीत झालेली असते, मग्न झालेली असते. अर्जुनसुद्धा सायलीला बघून इतका बेहोश होतो की त्याला काय सांगू आणि काय नको असं होऊन टाकतं. परंतु तो मला बोलायचं आहे आणि दोघे मिळून चेअरमध्ये बसतात. सायली म्हणते नाही आधी तुम्ही बोला. मग अर्जुन म्हणतो नाही तुम्ही बोला. मग अर्जुनने सायलीला सांगत असतो की मला ना तुम्हाला काहीतरी सांगायचं. हो सांगा ना Mrs Sayali, I love you असं म्हणणार असतो. तितक्यात ह्या अस्मिता आणि प्रियाने सगळ्या फाईल दाखवलेल्या असतात आणि प्रिया इकडे कल्पनाला काय करू आणि काय नाही असं झालेलं असतं आणि तिने अर्जुनला ताबडतोब फोन करून बोलवलेले असतो. आत्ताच्या आत्ता तुम्ही दोघे घरी यायचं म्हणजे यायचं म्हणून अर्जुन आणि सायली इतके घाबरून घरी निघतात. घरी येऊन बघतात तर काय तिथं वेगळाच वळण लागलेला असतो. घरात सगळ्यांना कळालेलं असतं की अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालेलं आहे. प्रियाने ते फाईल सगळ्यांच्या हातात दिलेले असतात. सगळे बिचारे असे बसलेले असतात की हे दोघे काय करून बसले आहेत, असं का केलं असेल. पण अर्जुन सायलीला काहीच माहीत नसतं. घरचे सगळे अर्जुन सायलीला असे बघत असतात की जणू ते दोघी अपराधी आहेत असं बघत असतात. पण अर्जुन सायलीला काहीच माहीत नसतं. इकडे कल्पना म्हणते अर्जुन काय चाललं आहे तुमचं, तुमचं दोघांचं एकमेकांवर खूप जीव आहे ना, खूप प्रेम आहे ना. अर्जुन हो म्हणतो. मग कल्पना तितक्यात जवळ येते का अर्जुनच्या कानाखालीच मारते. मग इतकी घाबरलेली असते की सायली आई असं म्हणत असते. तोपर्यंत कल्पना म्हणते की तू बोलू नकोस, बाहेरच्या लोकांनी इंटरफेअर करू नये असं मला वाटतं.
तू कधीच आमची नव्हतीस, नाही कधी होणार आहेस. ते तू हे घे तुझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे फाईल, असं म्हणून कल्पना ते फाईल सगळं उधळते. अर्जुन आणि सायलीला आता धक्का बसलेला असतो की आता काय करायचं आणि काय नाही. मग इकडे कल्पना विचारत असते, काय करून बसलायस अर्जुन, तुझ्यावर इतका विश्वास होता की तू विश्वासघात करेल असं आम्हाला वाटलंसुद्धा नव्हतं, पण ह्या मुलीने तर आमचं घर वाटोळं केलेलाच आहे, पण तुला समजायला नको का रे, घरचा होऊन तू असा वागलास आमच्याशी, असं कल्पना म्हणते. मग अर्जुनच्या कानाखाली वाजवलेली असते कल्पनाने. सायली इतकी घाबरते की आता काय करायचं आणि कसं करायचं हे दोघांना विचार पडलेले असतात. इकडे सगळ्यांच्या समोर हे घडलेलं असतं. आता प्रिया सगळं पर्दाफाश लावलेली असते या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल. चैतन्याकडे बघू लागतो अर्जुन, पण चैतन्याला वेळच नसते अर्जुनला सांगायला. मग इतकी कल्पना अर्जुनवर चिडते की अर्जुन म्हणत असतो, काहीतरी एक्सप्लेन देत असतो, पण ती काही ऐकून घेत नाही. बघूया आता येणाऱ्या भागात काय घडेल. अर्जुन सायलींचं एकमेकांवर खरं प्रेम आहे हे सगळ्यांना सिद्ध करून देतील का? रोज नवीन मालिकेचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.